नमस्कार नमस्कार, स्वागत आहे आपल्या लाईव्ह. रेल्वे प्रवासी भजनी मंडळ भीमाशंकर आणि शिवशंभो.
काय काय पंखे बंद आहे?
एसी चालू होणार आहे बोले आता थोड्या दिवसात.
म्हणा.
नाही, घ्या, म्हणा, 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 महाराज म्हणा, घ्या. तो खराब घ्या.
अहो घ्या आता.
नाही नाही, घ्या घ्या.
खामकर महाराज.
भजन चालू झालेलं आहे.
यार्शीला.
ये ना आमच्याकडे.
हा. बांधाचा.
ये ना, तू ये.
हा.
झालं मग.
खामकर महाराज घ्या.
झाले, पाच झाले, इथंच पाच झाले. पाच झाले.
वाटवण्यात आले याच्यात काम.
नाही झालं तर मग मला सांगा, मी बघतोय ते काय करायचं.
तसं सगळं माहीतच आहे, मी ऑपरेटरच होतो, मी जोडायला असायचो. तुमचा वेळ बिघडला तर मला जोडावं लागेल.
नाम घेता उठा उठी
9:30 वाजता.
होय संसाराची तुटी, होय संसाराची.
नाम घेता उठा उठी होय संसाराची तुटी, होय संसाराची तुटी, होय संसाराची तुटी.
विठ्ठल पायी पडे मिठी, विठ्ठल पायी पडे.
ऐसा लाभ बांधा विठ्ठल पायी पडे मिठी, विठ्ठल पायी पडे मिठी, विठ्ठल पायी पडे मिठी.
रामा परते साधन नाही, तू करशी अनेक काही, तू करशी अनेक काही, तू करशी अनेक काही.
राम पडते साधन नाही, तू करशी अनेक काही, तू करशी अनेक काही, तू.
ऐसा बाबा ऐसा लाभ बांधा घाटी, विठ्ठल पायी पडे, विठ्ठल पायी पडे मिठी, विठ्ठल पायी पडे मिठी.
विठ्ठल पायी पडे मिठी, विठ्ठल पायी पडे मिठी, विठ्ठल पायी पडे मिठी.
हा करोनी सांगे तुका, हा करोनी सांगे तुका. नाव घेता राहू नका, नाव घेता राहू नका. ऐसा लाभ बांधा गाठी, ऐसा लाभ बांधा गाठी, ऐसा लाभ बांधा गाठी.
विठ्ठल पायी पडे
विठ्ठल पायी पडे ऐसा लाभ बांधा घाटी, ऐसा लाभ बांधा घाटी, ऐसा लाभ बांधा घाटी.
हे मागे राहा ना.
मागे राहा ना भाऊ.
जाऊ दे पुढे.
आज बोलणार होते, आज गवळण बोलणार होते,
काय बोलतो तुझे?
उभा पण राहता येत नाही काय काय.
आज गवळण बोलणार होते.
काय आलं माहित? ये तुला ये, ये.
बाबा वैतागले.
बाबाची पप्पी घे, जा, जा पुढे. तुम्हाला बाबाची पप्पी घे, जा.
थांबकर महाराज.
एवढा गरम झाला. अरे एसी पण द्या.
शुभ सकाळ, नमस्कार, स्वागत आहे आमच्या भजनी मंडळामध्ये. सर्व मंडळींचं आमच्या भजनी मंडळामध्ये स्वागत आहे. धन्यवाद सगळ्यांना लाईक केल्याबद्दल, बघितल्याबद्दल. चांगल्यापैकी व्ह्यूज आहेत. काल नाही आले अजून. नाही. बारका कुठे आहे? बारक्या? हा हा हा, चला. खूप क्लायमेट हे झाले, गरम होते अक्षरशः. घाटकोपर स्टेशनला उतरले मित्रांनो. आज भजन जी आपली ट्रेन चालली आहे, निघाली आहे. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शुभ सकाळ. Good morning all of you. आज जरा कमी व्ह्यूज होते, कालचा गॅप पडला. परवा 5,500 व्ह्यूज होते. काल पनवेलला असल्यामुळे डायरेक्ट मी पनवेल इथून कुर्ला आलो आणि कुर्ल्यावरून घाटकोपरला आलो. त्यामुळे भजनी मंडळ मला काल भेटलं नाही, काल भजन नाही केलं मी. आज जरा कमी व्ह्यूज आले.
कधी असतात जास्त, कधी कमी असतात. सो thank you, तुम्ही सर्व आहात सोबत 27-28 जण. त्या दिवशी बाहेर जेव्हा आलो तेव्हा सुद्धा 150, 100-150 लोक होते CCवर. आता 5च मिनिटात मी कामावरती पोहोचेन. सोबत येत आहे माझ्यासोबत, तुम्ही कंटिन्यू राहा, तुम्हाला दाखवतो आपलं. हे बघा, हे घाटकोपर रेल्वे स्टेशन, बाजूला गेस्ट हाऊस आहे. पाऊस पडून गेला इथे, पाऊस झालेला आहे. हे बघा सगळं, हे घाटकोपरचा गेस्ट हाऊस आहे. इथे राहायची सोय आहे. आणि इथे भाऊचा वडापाव फेमस आहे. इथे बाजूला भाऊ वडापाव खूप फेमस आहे. ते बाजूला भारत कॅफे आहे घाटकोपर वेस्टला. अंधेरीला वगैरे जायला इथून बसेस आहे. आणि ते झुनझुनवाला कॉलेज आहे ना, ते बाजूला आहे. हे बघा, ते भगवा झेंडा आहे ना, तिथे झुनझुनवाला कॉलेज आहे. पुढे मंदिर आहे, हनुमान मंदिर, सुंदर असं मंदिर, खूप जुनं. ती लाईन लागली बससाठी. इथे बससाठी याची लाईन लागते एक साईडला. ऑटोवाले डायरेक्ट ऑटो करून लोक जातात घाईमध्ये. कोणाला एअरपोर्टला जायचं असतं, कोणाला अंधेरीला जायचं असतं, साकीनाक्याला जायचं असतं, पवईला जायचं असतं, ते इकडनं जातात. पुन्हा हा मेट्रोचा ब्रिज आहे. हे मेट्रो स्टेशन आहे, मेट्रो रेल्वे. लवकर जायचं असेल त्यांनी मेट्रोने जायचं. गाड्यांचे इश्यू असतील खाली ट्रेनचे तर मेट्रोने जायचं. फास्ट गाडीला खूप गर्दी असते दोन्ही टाईम. हे ऑटो तयार आहेत जायला, पण आपल्याला जायचं आहे चालत. तरी आहे एक जवळ 5 मिनिटावरती ते काम आहे, ऑफिस आहे. सकाळ सकाळी इथे बटरवाले, टोचवाले उभे असतात. Welcome restaurant. आता ॲक्च्युली भजन बघायला कोण नाही आलं, पण आता घाटकोपर बघायला बरेच जण आलेले आहेत. Thank you, स्वागत आहे तुमचं Nitin Modhave या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तुम्ही कुठून पाहताय प्लीज कमेंट, मी कमेंट टाका आपल्याला. एक कुठून पाहताय, आज कमेंट नाही आल्या कोणाच्याच लाईव्हला. रोज सकाळी तुम्हाला मी भेटायला येत असतो चॅनलमार्फत, रोज तुमची भेट घेतो मी. आपल्या यूट्यूब चॅनलचा काहीतरी फायदा झाला पाहिजे. हे बघा, इथे नाश्त्यासाठी खूप छान असा सेंटर आहे, खाऊगल्ली आहे, नाश्ता चांगला भेटतो. आणि नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं, धन्यवाद. अतिशय छान असा प्रतिसाद असतो तुमचा, छान असं सगळेजण भेटत असतात लाईव्हवरती रोज. जवळपास 1000 लोकांना मी रोज भेटतो लाईव्हच्या माध्यमातून. Nitin Modhave Vlog, Nitin Modhave नाव हे ब्रँड झाले आता. 1,09,200-300 सबस्क्रायबर आहेत आता आणि आता वाढतं ते हळूहळू. हा मेट्रोचा ब्रिज आहे आणि त्या ब्रिजच्या पोल जे आहेत त्याच्यावर छान छान पेंटिंग केलेले आहेत. चला आज इकडनं जाऊया. काल स्ट्रेट रोडने गेलो होतो, आज तुम्हाला मी इकडनं दाखवतो. तनुजा ताई नमस्कार. चला आमच्या ताई आलेल्या आहेत, तनुजा धामपूरकर. त्यांनी आल्या आल्या लाईक पण केले. Good morning, good morning. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. Swami समर्थांच्या आशीर्वादाने चांगले व्ह्यूज आणि लाईक आहेत. आणि सो आज संध्याकाळी मला एक OT nurse आहे आमच्या इथे प्राजक्ता, म्हणजे जरी आज कार्यक्रमाला जायचं आहे संध्याकाळी, आज तर तिकडे लाईव्ह घेईल मी. बदलापूरला आहे कार्यक्रम. ओम साईनाथ साई नमः, ओम साईनाथाय नमः. श्री स्वामी समर्थ, जय खंडेश्वराय नमः. जयकोट जयकोट जय मल्हार, श्री दत्तगुरु. सकाळ सकाळ ताईंनी सगळ्या देवांची नाव घेऊन दिवस छान केलेला आहे. छान सुरुवात झाली दिवसाला. तनुजा ताई, आता मी कामावरती पोहोचतोय, तुम्हाला माझं काम दाखवतो. मी हॉस्पिटलमध्ये जॉबला आहे. जय शिवराय, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आताच शिवराज्याभिषेक सोहळा रायगडावरती संपन्न झाला. खूप तुफान अशी गर्दी होती रायगडावर. हे बघा, ही पेंटिंग किती छान केलेली आहेत बघा. सगळ्या जाती धर्माचे या ठिकाणी चित्र काढलेले आहेत. जय महाराष्ट्र, आपला महाराष्ट्र आणि आपली मुंबई. जय मुंबई. ही मुंबई आहे, जीवाची मुंबई. ॲक्च्युली आज काही भजनाला खूप कमी लोक होते. आजचं भजन फ्लॉप झालं असं मला वाटत होतं, पण भजन झाल्यानंतर आता जास्त जॉईन झाले आपले सबस्क्रायबर मंडळी. बरेच लोकांनी सबस्क्राईब केलेलं आहे चॅनलला, खूप सपोर्टिव्ह आहेत सगळेजण. इथे फेमस एक सर्वोदय रुग्णालय आहे, सर्वोदय हॉस्पिटल चॅरिटेबल.
लाल बहादूर शास्त्री मार्ग. आणि हे बघा, इथे माझं हॉस्पिटल आहे, झायनवा शाल्बी हॉस्पिटल. खूप फेमस हॉस्पिटल आहे, खूप मोठं हॉस्पिटल आहे. मुंबईमधील एकमेव हॉस्पिटल आहे असं की जे ठाण्यापासून तर तिकडे कुर्ला पुढे तिकडे मध्ये सेंटरला आहे आणि सगळ्या सुविधा येते. खूप लोकांना फायदा घेता येतो याचा. इथे ST depot पण आहे, ST stand, छोटंसं स्टँड आहे, पण गावाला जाणाऱ्या गाड्या या ठिकाणी उभ्या असतात. चाकण, मंचर, पुन्हा पारनेर, अहिल्यानगर, संपूर्ण या ठिकाणावरनं इथे ST थांबतात. भेटवाडी घाटकोपरमधील पब्लिक इथे येत असते. झायनवा शाल्बी हॉस्पिटल. झायनवा शाल्बी हा गुजराती ग्रुप आहे, शाल्बी गुजराती. त्यानंतर आपल्या जवळपास 101 हॉस्पिटल आहेत ऑल ओव्हर. खूप मोठी कंपनी आहे. हे त्याचं एक युनिट मुंबईमधलं आणि अनेक ठिकाणी OPD चालू असतात. कल्याणला सुद्धा OPD आहे. खूप फॅसिलिटी आहे, स्टाफलासुद्धा खूप फॅसिलिटी आहेत. छान असं हॉस्पिटल. या ठिकाणी आमचे गार्ड्स आहेत, एंट्री करूया ते. नमस्कार.
व्हिडिओ बनवतो बघा.
हां, आई आहे,
ID कुठे साहेब? ID दाखवा.
ID वरती.
वरती दाखवा.
आज बॅग नाही ना आणली? बॅग नाही आणली आज.
ID पाहिजे.
हां, आहे, ID ठेवलं आहे बॅगमध्ये, वरती ठेवले. ती आपल्या ॲम्ब्युलन्स हॉस्पिटलची. हा नंबर हा. Good morning.
सर्वांनी दर्शन घ्या. या हॉस्पिटलची लॉबी आहे मोठी, प्रशस्त अशी. इथे फार्मसी आहे, त्यानंतर admission desk, orthopaedician, spine, general, cardiologist, सगळ्या डॉक्टरांची ना या ठिकाणी लिस्ट आहे, संपूर्ण मोठी लिस्ट. प्लास्टिक सर्जन, डेंटल, पुन्हा न्यूरोसर्जन, न्यूरो, ऑन्को, हे सगळे. हां, ताईंनी सांगितले आहे आणि हॉस्पिटल पाहिलं आपलं झायनव शल्बी हॉस्पिटल खूप मोठं आहे. जवळपास 100 बेड आहेत. आणि आता लगेच फोन आला आहे, 2 मिनिट थांबा, सॉरी. नमस्कार मंडळी, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवरती. पुन्हा एवढे सगळे मेंबर या ठिकाणी पुन्हा कमबॅक झालेले आहेत. मी सुद्धा लाईव्ह पुन्हा ऑन केलं आहे. थोडा वेळ तुमच्याशी गप्पा मारूया, वेळ आहे म्हणून थोडासा. असा असतो प्रवास फर्स्ट शिफ्टचा. फर्स्ट शिफ्टमध्ये सर्वांना भेटता येतं आणि तो भजन करत करत आम्ही कामावरती येतो. रोजचं रुटीन आहे. जेव्हा मॉर्निंग असते 6 ते 7 ह्या टायमामध्ये आम्ही भजन चालू असतं, भजन लाईव्ह असतं. भजनी ग्रुप आहेत, शिवशंभो भजनी मंडळ आणि भीमाशंकर साईडची लोकं आहेत सगळे, घोडेगाव भीमाशंकर. छान भजन, नेव्हीवाले सगळे, गव्हर्नमेंट जॉबवाले आहेत, पण सर्वजण एकदम कलाकार आहेत. त्यात काही हरिभक्त परायण म्हणजे कीर्तनकार महाराजसुद्धा आहेत. मग ते सुद्धा छान असं आवाज आणि गायन आणि पखवाज वाजवणारे आम्हाला 2-3 फिक्स आहेतच, पण डब्यामध्ये कोणी नवीन येतं, कोण कोकणातलं असतं, कोण कुठलं, ते लोकसुद्धा सामील होतात. आणि जे वाजवणारे आहेत ते लगेच त्यांचं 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 त्यांना समजतं आणि ते वाजवायला नवीन मेंबर्सला संधी जास्त देतात पखवाज वाजवण्यासाठी. आणि टाळकरी पुन्हा ते ते फिक्स आहेच, म्हणजे ते तेवढे मेंबर असतातच ऑलरेडी. रोज भजन चालू असतंच, कोणी येऊ कोणी नाही येऊ, पण तेवढे मेंबर ॲड होतात आणि भजन करत करत आपण कामावरती येतो.
खूप छान दिवस असतो, खूप छान वाटतं, खूप म्हणजे आज दिवसाची सुरुवात छानपैकी होते आणि त्यानिमित्ताने आपल्या सर्वांशी भेटणं होतं. माझा हे चॅनल यूट्यूब चॅनल आहे. मी आत्तापर्यंत 4,000 ते 4,500 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि एडिटिंग कमी आहे माझी. काही वेळप्रसंगी आता एडिटिंगसाठी मी आधी ट्राय केलं होतं, पण मला तेवढा वेळ नसतो, मग ते व्हिडिओ असेच पडून राहतात. मी जसे आहे तसे मी अपलोड करत असतो. ओरिजिनल व्हिडिओ आहेत एकदम, काही त्यातून मिक्सिंग नाही, काही नाही, काही नाही. ते सगळे व्हिडिओ ओरिजिनल आपले जे काही व्हिडिओ आहेत, कोणा हळदीचे आहेत, लग्नाचे आहेत, गावाकडचे आहेत, बेल्ह्याच्या बैल बाजाराचे आहेत असे. आणि शॉर्ट्स व्हिडिओ पण खूप छान छान टाकलेले आहेत मी, जेणेकरून तुम्ही बघू शकता. जास्त करून माधुरी पवारच्या डान्सचा व्हिडिओ मी शूट केला होता दिवाळी पहाटच्या कार्यक्रमात कल्याणला आलेली. तिच्यामुळे खूप सारे सबस्क्रायबर्स वाढले, खूप सारे खूप छान छान व्हिडिओज व्ह्यूज आले, मिलियनने व्ह्यूज झाले. 3 करोड व्ह्यूज आहेत आपल्या चॅनलला टोटल. खूप म्हणजे 3 करोड म्हणजे खूप आहेत. त्यानिमित्ताने 1,09,000 सबस्क्रायबर झालेत. लाईव्हच्या माध्यमातून तुफान असे सबस्क्रायबर होत असतात. खूप खूप असे खूप म्हणजे खूपच लाईव्हमुळे जास्त सबस्क्रायबर होतात मला, वाढलेले आहेत खूप. लाईव्ह आणि शॉर्ट्स व्हिडिओमुळे पण जबरदस्त वाढले. त्या दिवशी वैष्णवी ताईचा व्हिडिओ टाकला होता आपल्या चॅनलतर्फे, तिला भावपूर्ण श्रद्धांजली दिलेली आणि तिच्या व्हिडिओमुळे जवळपास मला 100 सबस्क्रायबर वाढले. म्हणजे पब्लिकला काय आवडतं काय नाही आवडत ते आपल्याला कळतं त्याच्यामधून. आणि जे पब्लिकला आवडतं, म्हणजे पब्लिक म्हणजे तुम्ही सगळे, त्यात मी पण आहे, जे आपल्याला आवडतं तेच जर येत असेल चॅनलमधून तर फटाफट सबस्क्रायबर वाढतात. आता मी जॉब असल्यामुळे 8 तास ड्युटी असते जॉबवरती. पुन्हा आपला इन्शुरन्सचा बिझनेससुद्धा आहे, हेल्थ इन्शुरन्स, मोटर इन्शुरन्स, गाड्यांचा इन्शुरन्स मी करतो. तर त्या गाड्याच्या इन्शुरन्समध्ये गाड्यांचा जो जनरल इन्शुरन्स बोलतात, मोटर व्हेकल इन्शुरन्स, तर तो त्याच्यामध्ये खूप छान बिझनेस असतो, खूप छान हे होतं, इन्कम चांगली होते, कमिशन खूप असतं. पुन्हा हेल्थ इन्शुरन्समध्ये पण 25-25% कमिशन आहे, 20% कमिशन आहे, 16% कमिशन आहे, असे पर्सेंटेज वाईज कमिशन असतं. पुन्हा केअर हेल्थवाले तर अक्षरशः बाहेर देशातसुद्धा पिकनिक देतात जर जास्त पॉलिसी केल्या तर. केअर हेल्थमध्ये आहे. पुन्हा आपल्याकडे 15-16 कंपन्या आहेत. टाटा AIG आहे, बजाज आहे, इफको आहे, पुन्हा ICICI Lombard आहे, पुन्हा रिलायन्स कंपनी आहे आणि जस्ट ज्या HDFC आहे, ज्या कंपन्या आपल्याला सपोर्ट करतात, पुन्हा हेल्प करतात, क्लेम सेटलमेंटच्या वेळेस व्यवस्थित आपल्याला हेल्प सपोर्ट करतात, त्यांच्याकडेच मी पॉलिसी घेतो. आणि समजा तुम्ही आता घरी असाल आणि तुम्हाला निघायचं लगेच, तर त्यावेळेस तुम्ही फक्त आधार कार्ड, पॅन कार्ड पाठवलं ना, 5 मिनटं तुम्हाला मी पॉलिसी रेडी करून तुम्हाला मी देतो. तुम्ही गाडीवर बसून चौकात जाईपर्यंत तुमच्या मोबाईलमध्ये पॉलिसी आलेली असते. हा एक फायदा, एक सेवा माझ्याकडून होत असते. गेली 15 वर्ष हॉस्पिटल लाईनमध्ये काम करता करता लोकांची ओळख झालेली आहे खूप. पुन्हा कल्याणमध्ये जवळपास 30 वर्ष राहिल्यामुळे तिकडेही खूप सारी ओळख झाली आहे. आणि आपल्याला सपोर्ट पण आहे खूप सारा, खूप सपोर्टिव्ह पीपल लोक आहेत तिथे. पुन्हा आपले आमदारचा पण सपोर्ट आहे फुल. भारतीय जनता पार्टीमध्ये मी सोशल मीडिया अध्यक्ष कल्याणचा हे गेली 5 वर्ष काम केलेलं आहे सोशल मीडियावर. त्यानंतर आता पतंजली योग समिती कल्याण जिल्हा, तिथेसुद्धा माझं सोशल मीडिया प्रभारी म्हणून पद आहे. यूट्यूबच्या माध्यमातून खूप मदत झाली. यूट्यूबमुळे मला खूप फायदा झाला. यूट्यूबमुळे यूट्यूबच्या माझं ब्रँड झाले नाव म्हणजे Nitin Modhave Vlog. Nitin Modhave एक नाव, ब्रँड नाव झालेलं आहे आणि ते सगळं यूट्यूबमुळे शक्य झाले. यूट्यूबमुळे खूप काही लोकांचे फायदे, खूप लोकांना फायदा झालेला आहे. जे काहींचं अक्षरशः यूट्यूबमुळे काही लोक हिरो झालेत. यूट्यूबच्या व्हिडिओमुळे, ह्या सोशल मीडियामुळे ना बघू शकतो आपण, आपल्याला माहिती आहे आता गौतमी पाटील ती अक्षरशः हिरोईन झालेली आहे. खूप चांगले चांगले लोक ज्यांना कोण ओळखत नव्हतं तर ते सोशल मीडियाच्या मार्फत फेमस झालेले आहेत. पुन्हा मीसुद्धा नितीन मोढवे, मीसुद्धा खूप फेमस झाले. 1 लाख सबस्क्रायबर्स झालेत माझे आणि 1 लाख सबस्क्रायबर्स असल्यामुळे खूप कॉन्टॅक्ट वाढलेला आहे. मी दिसलो की लोकांना असं वाटतं यांना व्हिडिओ बनवायला स्टार्ट केला पाहिजे, व्हिडिओ बनवले पाहिजे. स्वतःहून सांगतात आमचा व्हिडिओ बनवा, आमचा व्हिडिओ बनवा. त्या दिवशी आमचा एक नगरसेवक आम्हाला भेटला होता, त्यांनी सांगितलं माझा व्हिडिओ बनव, माझी मुलाखत घे. मग मी शॉर्ट्समध्ये एक व्हिडिओ आहे बघा, त्या नगरसेवकची मुलाखत घेतली होती. मला असं अजून चॅनलमध्ये काहीतरी अपडेट करायचं आहे अजून पुढे, म्हणजे तुमच्यासाठी तुमच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करायच्या आहेत. सध्या होत नाही आहे तेवढ्या कामाच्या व्यापामुळे, पण त्याही होईल. सो एवढं भेटतो मी तुम्हाला उद्या पुन्हा एकदा सकाळी. Thank you so much, bye bye everyone. आता ड्युटी स्टार्ट झाली माझी. Bye bye, tata.